आईला काल लारे दुकानात जातील होतो तर पोरी मरे नांगून हसत दिसा होता. उद्या जा ना पाच रुपये मागन ना परत जाण तो.
काय रे, मी बेस दिसतो ना? <laughs> तसा पण मी बेशूच आहो. पत्रिक तर दिली हे खरी, पण लगीन किती तारखेला आहे रे? सत्तावीस अठ्ठावीस. हा, तर तर मी फ्रीच आहो. प्रमुख पाहुणे nitesh bundhe आणि मिस्टर एली बाबा. ए केव्हातला वाडघो पण यायचा आहे अशा, मंगा तर जायच लागेल. पण यो माझे लग्नात आला तर भेटाया ना. पत्रिक देन गेला आहे ना, भेटेल हवा तरी पन्नास रुपये अहेर करीन ना, जे हवा तेन घे बोकांड करीन ना, चाल मांडीन. बसलो देस तयारी करी तू बर.
अरे आईला अरे भूक रे लागत तुम्ही एकदाच तर ताट भरून जेवलो ना तरी मरे भूक लागली. हा, असा नाही रे पाहिजे होता. एकदाच तर जेवला तर मरे काम परत नाही जेवा पाहिजे होता. असा पाहते तिथं या काय सुधे सुधे जलाटायला लागत. आता जा ना ताटात घेईल ना बोकाटून बोकाटून देईल. फार लागली त्यांना. काय रे वाडगोबा कोडे जास?
जातो बरं एखादी वाडगींच्या पत्त्यावर. आपल्याला काय ठेवायची हे तर रातीभर भेटली का वाडगो खुश, बरोबर ना पोरा?
हा बरोबर. काय लग्नात जायचंस ना माझे नको येजोस. ये काठी नांगलीस, ये काठीचे दिन ना दोन एक भडके.
नाही पे पोरा, ते काय आपले बादशाह लगीन आहे तर कोणी आपल्याला पिया देईल? अहिर करीन त्याची ताडीबाडी भेटेल तर मग एखादी कोपऱ्याला जान ना पेन ना गपचूप येन. हो.
लवकर येजोस. काय रे पुष्पा कोडे जास? अरे मला गवारी खालीच होते तर मी नाही गेलो होता. अरे चल आज आमचे निजे आमचे कोणी नाही मिलं भिवत होते निजे एकटा तो. चल.
ही कोणची रे एवढी भारी हिरोईन नाचायला लागली हे? ही तर फार डेंजर आहे. हाव, ऋतिक रोशनला ना गोविंदाला इथं दूर करील. नाही आपल्याला गाठायची जामदेश.
घ्या त्याचे ते बराच नार माझलो. रात्री एवढा भारी वाडघीन नाचत होता, जोडीला जायचो होतो, पण मीही म्हणे मनाच दूर करी, तरी माझीच म्हणे इज्जत जाते.
मला नडली ही दारूची बाटली, हो मला नडली ही दारूची बाटली.
ए पोरा, अरे उठ, दारू घड अंजू काय करीत तसे? पोरा उठ ना. ए पोरा, अरे उठ, काय करीत हो काय जण ते माझ्या ते. अरे ते पोराची लागला काय रे?
तू फार वेळ लागला थांब ना तुझे मी असा देईल ना आम्हाला काठीचा असा मारतो.
आय त्याची तर
तुला काय आवडेल? माझी नाही सांगितलं. थांब ना आता तुझी काढी तू थोडा बेस निजी तू तो तुझी उठवला. अयो ते एक लाथवा दिले लागेस तू.
पोरा एवढा झगड्यात हवास तर मी आताच नारे दारू पियायला लागलो. पहिले काय मी हलका काम करी, आता ये माझे हात पाय दुखत नाही. नी तर पहिले त्या केव्हातला वाडघ ना वांघर घेतला धर्मादा ना डेंजर बेंडे ये शाशा मोठ्या आम्ही दगडी होकलो. अरे मर कडक आहे हाव.
हा हा बस झाला आता अवघात पासलाच मग अजून ना.
ए ना रात्री मी ह्या नंबर नारे ही दिल होता किशे थवा हाव थांब हाव फोन लावी तू.
तुझी ये माल आठवण रोज डोळ्यासी दिसस कस.
तो फोन फोन लावू नको नी जाता अवघात.
अरे थांब ना, बोलन तर जरा जीवाला बेशसा वाटेल ना.
गणबाय मोगरा गणाची जाळी.
हॅलो, कोण बोलते रे?
अगं पण माना कशाक नाही तुझ्या ओळखलास तुझ्या माझ्या तुझे तर ना तुझ्यावर मी एवढा खर्च केला होता. निघूत दे ती निघूत दे.
आग लागू तुझ्या मुसक्याला, किती खंडणी द्यायची ती सांग.
नको ती आपल्याला बियर ना ताडी, आपल्याला फक्त जांबाची ना गोडाचीच भारी. चार लाख दे दारू पिया.
चार लाख? इथे ये, तुला चार लाखात येते, ये.
अगं पण दम क्या देतेस, तुला घेन पलन हाव.
हा हा बघतो बघतो.
<laughs>
अच्छा, मला गंडवतायत काय? गंडवून हसतायत बरे. थांबा, मी आता तुम्हाला बघते.
चारशे तर तुझे वाडगो तुझे ते निस्ता निजून दे अजून
Run.
मेरे तो लग गए.